सागरों से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं. सागरों से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, और जो हजारों तूफानों से टकराते हैं उसे भीम का ज्ञान कहते हैं. एकजुटीच्या रथावरती आरूढ होऊनी चलबा पुढती, निर्मुनी महाराष्ट्र या जगती, करी निज नाव सांगुनी गेले मला भीमराव. असं सांगणारे अण्णाभाऊ साठे हे म्हणतात की हा महाराष्ट्र निर्माण झाला पाहिजे, हा महाराष्ट्र एक संघ राहिला पाहिजे. आणि मग बाबासाहेब असं म्हणतात सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासच्या त्यांच्या संविधान सभेतल्या भाषणामध्ये की हा देश हा पूर्वी पारतंत्र्यामध्ये होता हजार वर्ष, पण त्याच्या पूर्वी हा देश लोकशाहीचा आणि स्वातंत्र्य असलेला हा कितीतरी हजार वर्ष स्वतंत्र असलेला आणि लोकशाही असलेला देश होता. भगवान बुद्धाच्या पूर्वी, भगवान बुद्धाच्या काळामध्ये, कपिलवस्तूमध्ये, शुद्धोधनाच्या काळामध्ये, सम्राट अशोकाच्या काळामध्ये, मौर्य वंशामध्ये, नंदवंशामध्ये, सम्राट हर्षवर्धन, सम्राट कनिष्क, सम्राट विक्रमादित्य असे कितीतरी राजे, सम्राट भरत असे कितीतरी नावं या देशामध्ये सांगता येतील की त्या काळामध्ये लोकशाही होती. ही लोकशाही आम्हाला नवीन नाही, हे स्वातंत्र्य आम्हाला नवीन नाही, पण हे स्वातंत्र्य आम्हाला जे एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळालेलं आहे हे स्वातंत्र्य हे टिकलं पाहिजे. आणि हे जर स्वातंत्र्य टिकवायचं असेल तर हा देश एक संघ, एक जीव आणि एक जिन्सी राहिला पाहिजे. हा देश एक जिन्सी जर राहिला नाही तर मग हा देश तुटला तर या देशातल्या तमाम वंचित, शोषित गरिबांचं वाटोळं होणार आहे. कारण कोणत्याही संकटाची झळ पहिल्यांदा गरिबांना लागते. आणि म्हणून बाबासाहेबांनी म्हटलं की हा देश एक संघ राहिला पाहिजे. बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात की मी प्रथमताही भारतीय आहे आणि अंतिमताही भारतीय आहे. राष्ट्रवादाच्या बद्दल बाबासाहेब सांगत असताना म्हणतात की भारत माझा देश जो आहे, या भारताला जगामध्ये महासत्ताक होण्यापासून कोणतीही जगातली शक्ती वाचू शकत नाही, रोखू शकत नाही. हा देश महासत्ताक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा देश महासत्ताक होता.
दहाव्या शतकापर्यंत या देशाचं जे जी डी पी होतं, दरडोई उत्पन्न, हे तेहतीस टक्के होतं. आणि म्हणून आपल्या देशामध्ये लोक असं म्हणत होते की सोन्याचा धूर निघत होता, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये क्विंटल क्विंटलने सो आणि टनाने सोनं होतं. असा हा आमचा भारत देश सोने की चिडिया म्हणून आपला देश हा मांडला जात होता. आणि मग बाबासाहेबांचं जे स्वप्न आहे की हा देश सोन्याची चिडिया पुन्हा झाला पाहिजे आणि जगात सर्वोच्च असा झाला पाहिजे, हा देश मोठा झाला पाहिजे, जगातली महासत्ता झाला पाहिजे, जगातला गुरु झाला पाहिजे, विश्वगुरु झाला पाहिजे, हे बाबासाहेबांचं स्वप्न आहे. परंतु या देशामध्ये काही मंडळी ही देशविघातक शक्ती या देशाला फोडण्याचा, तोडण्याचा या देशाचा प्रयत्न करीत आहेत. आणि हा देश विविध मार्गाने जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर, पोट जातीच्या नावावर, आणखी कोणत्या तरी नावावर, मग संविधानाच्या नावावर, आरक्षणाच्या नावावर, कोणत्या तरी नावावर, वेगवेगळ्या पद्धतीनं, मग शेतकऱ्यांच्या नावावर, मग तरुणांच्या नावावर, मग बेरोज बेरोजगारांच्या नावावर, अशा छोट्या छोट्या अशा गोष्टी सांगून हा देश तोडण्याच्या आणि फोडण्याच्या प्रयत्नात आहेत. आणि जगातल्या साम्राज्यवादी देशांच्या घशामध्ये हा देश घालण्याचा आणि या देशाला गुलाम करण्याचा प्रयत्न करीत आहेत. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं आपल्याला ऐकलं पाहिजे की हा देश एक संघ राहिला पाहिजे. माझ्या आंबेडकरवादी सगळ्या समाजाला माझी नम्र विनंती आहे की बाबासाहेबांचं आम्ही राष्ट्रवादाकडे, राष्ट्रभक्तीकडं आम्ही नीट पाहिलं नाही. बाबासाहेब म्हणतात की देश म्हणजे देशातील माणसं, आणि देशमध्ये देशातील माणसं असतील तर मग एक एक माणूस हा समृद्ध झाला पाहिजे. हा हे बाबासाहेबांचं स्वप्न आहे. आणि देश समृद्ध झाल्याशिवाय देशातला माणूस समृद्ध होऊ शकत नसतो. देश एक संघ झाल्या राहिल्याशिवाय, एक संघ झाल्याशिवाय देश समृद्ध होत नसतो आणि देश जगात महासत्ता होत नसतो. आणि म्हणून आपल्याला एक संघ हे बाबासाहेबाचं स्वप्न आपल्याला साकार करायचंय, समृद्ध देश हे स्वप्न साकार करायचंय, हे बाबासाहेबांना हे संविधानाच्या निमित्तानं आम्हाला सांगितलेलं आहे. आणि म्हणून आम्हाला नीट लक्षात घेणं आवश्यक आहे की बाबासाहेबांनी जे सांगितलं ते आम्ही तंतोतंत पाळणं आवश्यक आहे. पण आमच्या समाजामध्ये एक तास भाषण ऐकायला कोणाला वेळ नाही, बाबासाहेबाचं एक तास पुस्तक वाचायला वेळ नाही. व्हॉट्सॲपवर आलं, व्हॉट्सॲप विद्यापीठ, दहा ओळी वाचल्या की त्याच्यावर मत तयार झालं की लगेच त्याचं लगेच तो कोणाचं ऐकत नाही. या जगामध्ये गैरसमज असा शत्रू आहे, तो सगळ्यात मोठा माणसाचा शत्रू आहे. बायकोचा गैरसमज झाला तर नवऱ्याचं ते ऐकत नाही, नवऱ्याचा गैरसमज झाला तर ते कोणाचंच ऐकत नाही, नवरा बायकोचा गैरसमज झाला तर घर तुटल्याशिवाय राहत नाही.
आणि म्हणून हे जे गैरसमज निर्माण करून हे जे ह्या देशाचं, भारत देशाचं घर तोडण्याचं जे षडयंत्र या देशामध्ये चाललेलं आहे ते आम्हाला नीट समजून घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून बाबासाहेबाला नीट समजून घेण्याची आवश्यकता आहे. बाबासाहेबाच्या पुतळ्यावर आम्ही जातो, बाबासाहेबाची पूजा करतो, बाबासाहेबाला मेणबत्ती उदबत्ती लावतो, हार घालतो आणि बाबासाहेबाचा आम्ही सॅल्यूट मारून बाबासाहेबाला जय भीम म्हणून नमो बुद्धाय म्हणून परत येतो. बाबासाहेब पुतळ्यात आहेत काय? बाबासाहेब पुतळ्यात जिवंत आहेत का कुठं आहेत? बाबासाहेब माझा पुतळ्यात जिवंत नाही, तर बाबासाहेब माझा संविधानामध्ये जिवंत आहे. बाबासाहेब माझा त्यांनी लिहिलेल्या शेकडो पुस्तकामध्ये जिवंत आहे. आणि म्हणून माझ्या समाजानं बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं ज्ञान हे जे आहे ते ज्ञान वाढवलं पाहिजे, ते ज्ञान घेतलं पाहिजे. आमचा समाज त्याकडं डुंकून पाहायला तयार नाही, तरुण तर त्याला वेळ नाही. आणि म्हणून सुज्ञ लोकांनी आता याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि बाबासाहेबांनी, आम्ही म्हणतो महाराष्ट्रामध्ये मोठमोठ्यानं काय म्हणतो, एकच साहेब, मनाला मोठ्यानं म्हणतो की नाही, म्हणतो की नाही आपण एकच साहेब. आमचा साहेब कोण आहे? एकच साहेब आहे आमचा. मग एकच साहेब बाबासाहेब जर आम्ही म्हणत असू तर मग एकाच साहेबाचं आम्ही ऐकलं पाहिजे. मग कोणीतरी एखादा येडपट बाबा येईल, असा या मोबाईल एवढा संविधानाचं पुस्तक दाखवील आणि हे संविधान बदलणार आहे म्हणून म्हणेल, आणि बाबासाहेबांनी लिहिलेल्या त्या तेरा अनुच्छेदाचा, ते तीनशे अडुसष्ट अनुच्छेदाचा मूलभूत अधिकार बदलणारच नाहीत कुठल्याही परिस्थितीमध्ये, ह्या बाबासाहेबाच्या संविधानाचा अपमान करील तर त्याचं थोबाड फोडलं पाहिजे, थोबाड फोडलं पाहिजे. आमच्या समाजाचं हे थोबाड फोडायचं काम जरा बंद झालंय. अशा लोकांचं थोबाड फोडायची गरज आहे. तर ते सोडाय फोडायचं सोडून आम्ही काय करून राहिलो? आम्ही आमच्यामध्येच सुंदोपत सुंदी फाडून टाकील, तोडून टाकील, काय करील, येऊ करील. अरे कुणाला? आपल्यातल्या आपल्यालाच, आपल्यालाच. तो आपल्याच इथं तुंबतोय कुठं? घरातच. अरे जा की तिथं, ते येडपटाने बाबासाहेबाचा अपमान केलाय त्याचं थोबाड फोडून टाक. हे देश तोडायला चाललंय त्याचं थोबाड फोड. हा सगळं वाटोळं करायला निघालाय, हे देश विघातक शक्ती करायला लागलाय, त्याचं थोबाड फोड. बाबासाहेबाचं आम्ही वाचलं पाहिजे. बाबासाहेबांनी आम्हाला बुद्धाने त्यांचा धम्म दिला. बुद्धाने धम्म त्यांचा आम्ही नीट वाचला नाही. बाबासाहेबांनी आम्हाला शूद्रपूर्वी कोण होते हे सांगितलं. बाबासाहेबाचं शूद्रपूर्व कोण होते आम्ही नीट वाचलं नाही. बाबासाहेब म्हणाले शूद्रपूर्व कोण होते, आणि शेवटला बाबासाहेब म्हणतात की शूद्र राजे होते. अरे आम्ही राजे आहेत आणि राजे असून आम्ही राजकारण, बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं की जा तुझ्या घराच्या भिंतीवर जा लिहून ठेव की मी या देशाची राज्यकर्ती जमात होईल. आणि हा उठतो आणि जाऊन त्या कोणाच्या तरी दारामध्ये घरकुल द्या की, हे काहीतरी द्या की. अरे जा संसदेमध्ये, बाबासाहेबांनी सांगितलं संसदेमध्ये जाऊन बस. राजकीय सत्ता ही अशी गुरुकिल्ली आहे की ती सगळ्या कुलपाची चावी, सगळे कुलप उघडील असं बाबासाहेबांनी सांगितलं. माझ्या आंबेडकरवाद्याने आता जाऊन ते सगळे कुलप उघडले पाहिजेत बाबासाहेबांनी दिलेल्या चावीनं. बाबासाहेबाची चावी तुमच्या हातामध्ये आहे, बाबासाहेबाची चावी घ्या, कुलप उघडा आणि ह्या येडपटाच्या नादी लागू नका. कारण येडपटाच्या नादी लागल्यानं आपले पक्ष संपले. या नालायकांनी त्यांचे स्वतःचे पक्ष वाढवण्यासाठी आपले पक्ष संपवले. बाबासाहेबांच्या नंतर रिपब्लिकन चळवळ संपवली आणि त्यांची पार्टी वाढवली. या ठिकाणी आमच्या एकाही नेत्याला हे निवडून जाऊ देत नाहीत आणि पुन्हा म्हणतात युती झाली पाहिजे, युती झाली पाहिजे, युती झाली पाहिजे. आणि कोणी जर लढायला लागला स्वतंत्र आमचा तर त्याला म्हणतात भाजपाची बी टीम आहे, भाजपाची बी टीम आहे. आणि मग उद्धव सेना कोणची टीम आहे? उद्धव सेना कोणाची टीम आहे? काँग्रेसची बी टीम नाही, नाही का? मग शरद पवार ही कोणाची टीम आहे? शरद पवार काँग्रेसची सी टीम नाही का? उद्धव सेना बी टीम आणि शरद सेना. आज नरेंद्र मोदी पाचव्या नंबरची अर्थव्यवस्था निर्माण केली, आता तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था होणार आहे आणि लवकरच हा देश एक नंबरची राष्ट्र अर्थव्यवस्था होणार आहे. ही आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. आणि एक दिवस या देशामध्ये सोन्याचा धूर निघाल्याशिवाय राहणार नाही आणि हा देश विश्वगुरु झाल्याशिवाय राहणार नाही. याच्या दिशेनं आपल्याला काम करावं लागेल. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की ही जी फेर धरून मंडळी बसलेली आहे, ह्या आपल्या देशाच्या भोवती वाटोळं करायला यांच्यापासून आपल्याला सावध राहिलं पाहिजे. ही कोणत्या शक्तीच्या नादात आहे? ही नादात आहे एका शक्तीच्या, या अल्पसंख्याक शक्ती.
अल्पसंख्याक शक्ती ही वोट बँक निर्माण करण्याच्या नादामध्ये हे आमचं काही सगळं विसरून गेले आणि ही शक्ती वाढवायला लागले. ही शक्ती कोण आहे? ही शक्ती बाबासाहेब आंबेडकरांनी थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये आठव्या खंडामध्ये सांगितलेलं आहे की ही शक्ती जी आहे ही शक्ती जगातला विध्वंस करणारी शक्ती आहे. ही शक्ती ही अल्पसंख्याक मानणारी शक्ती ही जगाचा विध्वंस करणारी शक्ती आहे. बाबासाहेब म्हणतात थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये की यामध्ये इस्लामने दोन जगाची दोन भागामध्ये विभागणी केलेली आहे. पहिला जो भाग आहे तो त्यांनी केलेला आहे की दार उल इस्लाम, म्हणजे जिथं जिथं इस्लामचा प्रदेश आहे, जिथं जिथं इस्लामचं शासन आहे तो प्रदेश, तो ते राज्य, तो देश. आणि दुसरा आहे दार उल हरम हरब, दार उल हरब, दारुल हरब असं म्हणतात ते. दारुल हरब म्हणजे कोणतं की जिथं इस्लामची सत्ता नाही, इस्लामच्या व्यतिरिक्त जिथं सत्ता आहे ती सत्ता म्हणजे भारत आला त्याच्यामध्ये. भारतामध्ये इस्लामची सत्ता नाही आहे. मग यामध्ये बाबासाहेबांनी अनेक उदाहरणं दिलेले आहेत की जिथं ही सत्ता नाही तिथं यांनी सांगितलेलं आहे हा जिहादचा हुकूम आहे की जिथं इस्लामची सत्ता नाही तिथं ती सत्ता नष्ट करून टाकायची आणि इस्लामची सत्ता प्रस्थापित करायची. त्याचं जिवंत उदाहरण बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये अफगाणिस्तान, पाकिस्तान हे त्याचं उदाहरण आहे. बाबासाहेब त्या थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये लिहिताना सांगतात की अफगाणिस्तानमध्ये संपूर्ण अफगाणिस्तान हा बुद्ध राष्ट्र होतं. आणि आज मी तुम्हाला सांगतो लेटेस्ट की यात काही वर्षापासून अफगाणिस्तानचे लोक त्यांच्या इतिहासामध्ये एक धडा असतो की ते म्हणतात की आम्ही इस्लामपूर्व बुद्ध होतो, असा एक धडा तिथं आता आहे, हे मी जबाबदारीने सांगतो. तर त्या देशामध्ये सगळ्यात मोठी जी मूर्ती होती होती की नाही, ती संपूर्ण नष्ट केली. जगातली सर्वात उंच सर्वात भव्य मूर्ती बुद्धाची नष्ट केली. हजारो भिक्खू हजारो माणसं बुद्ध कापले गेले. भारतामध्ये हे इस्लाम आल्याच्या नंतर बिहारमध्ये अजून सगळ्या सगळ्या संपूर्ण देशामध्ये यांनी संपूर्ण हे बुद्ध भिक्खू कापले आणि सगळे बुद्धिस्ट लोक कापून मारून टाकले आणि या ठिकाणी या राज्य करण्याचा प्रयत्न केला. जर आपण या पद्धतीने ह्या अल्पसंख्याकांना जर आपण जर लांगुल चालन करायला लागलो तर हे येडपाटासारखं लांगुल चालन केलं तर हे आपल्या उरावर बसतील आणि हा आपला देश नष्ट होईल, हिंदू नष्ट होईल, बुद्ध नष्ट होईल, शीख नष्ट होईल, जैन नष्ट होईल आणि ख्रिश्चन पण नष्ट होईल. ख्रिश्चनांनी पण नीट लक्षात घेणे आवश्यक आहे, ख्रिश्चन पण राहणार नाही. कारण ख्रिश्चन तुम्ही शांतीचा संदेश सांगता, तू काय कसली शांती बिंती ठेवणार नाही, ते कोणाची शांती ठेवीत नाही, ते सगळं नष्ट करून टाकणार आहेत. आणि म्हणून आपल्याला याच्यावर लक्ष केंद्रित करायला पाहिजे आणि हा देश हा आपल्याला एक संघ ठेवायला पाहिजे. आणि म्हणून बौद्ध समाजाला मी सांगतो की मतभेद जरूर असतील, आपले हिंदूचे आपले मतभेद जरूर आहेत, परंतु कुठंतरी समन्वयाच्या जागा असू शकतात, कुठंतरी एक येण्याच्या जागा असू शकतात, कुठंतरी विचारविनिमय करण्याच्या जागा असू शकतात. त्या विचारविनिमयाच्या जागा शोधून आपण एकत्र आलं पाहिजे. आणि आज न उद्या जर आंबेडकरी समाजाला जर आपलं राजकारण यशस्वी करायचं असेल तर तुम्हाला जवळचं हिंदूशिवाय दुसरं कोणी नाही. आणि म्हणून हिंदूच तुम्हाला निवडून आणू शकतात आणि तुम्हाला या सत्तेवर बसवू शकतात. तुम्हाला सत्तेवर विराजमान व्हावंच लागेल आणि या देशाचं कल्याण करावं लागेल. एक शेवटचं सांगतो की हा जो जिहाद आहे कुठपर्यंत आला आहे, हा तुमच्याच बांधापर्यंत येऊन ठेपला आहे. काल पुण्यामध्ये एक मोर्चा निघाला. <clears throat> मोर्चा कसा निघाला, मोर्चा कशासाठी निघाला, तर मोर्चा आमचे रामगिरी बाबा आहेत, इकडचेच आहेत ना आपल्या इकडचे रामगिरी बाबा आदरणीय, त्यांनी रामगिरी बाबांनी या ठिकाणी एक काहीतरी <clears throat> वक्तव्य केलं, एका मुस्लिम महापुरुषाबद्दल वक्तव्य केलं. तर हे जे सगळे महापुरुष आहेत हे सगळे जिहादी महापुरुष निघाले. पुण्यामध्ये त्यांनी एक मोर्चा काढला आणि मोर्चामध्ये काय केलं, मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये त्यांनी काय केलं तुम्ही पाहिलं का बारकाईने? आंबेडकरवाद्यांना मी नम्र विनंती करतो, हे या सगळ्या घटनाकडे बारकाईने बघा. त्यांनी हातामध्ये निळे झेंडे घेतले ह्या जिहादी लोकांनी आणि संविधान घेतलं आणि संविधान घेऊन तो नालायक तो आमदार जितेंद्र आव्हाड पण या ठिकाणी नाशिकला येतो आणि संविधान घेऊन येतो, काय कोणत्याही का कारणाने काय पण सांगतो. ते असे हे आतताई लोक जे आहेत ते या ठिकाणी येतात आणि त्यांनी हे संविधान घेतलं, निळे झेंडे घेतले आणि काय सांगितलं, तन से सर जुदा. म्हणजे कोणती भाषा आहे तन से सर जुदा म्हणजे म्हणजे मुंडकं छाटायचंय. म्हणजे याचा अर्थ काय, रामगिरी बाबाचं मुंडकं छाटणार आहे आम्ही, असं त्याचं म्हणणं आहे.
अरे मग तुम्ही मुंडकं छाटायची भाषा करता, शरीरापासून धड वेगळं करण्यात, डोकं वेगळं करण्याची भाषा करता, ही कोणत्या देशामध्ये करून राहिले? या भारत देशामध्ये, ज्या भारत देशामध्ये माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, ज्या संविधानामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, सगळ्या प्रकारचे स्वातंत्र्य दिलं, तर मग तुम्हाला काही म्हणायचं असेल, आज आपण जशी सभा करतो तशी त्यांनी पण सभा करायला पाहिजे, त्यांनी पण त्या ठिकाणी आपले विचार मांडायला पाहिजे आणि रामगिरी बाबांच्या विरुद्ध त्यांनी पुरावे देऊन त्यांनी त्याचं खंडन केलं पाहिजे. या देशामध्ये संविधानाचं राज्य असल्यामुळं पुरावा दिल्याशिवाय कोणालाही बोलता येणार नाही. माझ्या बाबासाहेबांनी या ठिकाणी पुराव्याशिवाय कोणालाही बोलायचा अधिकार दिलेला नाही आणि म्हणून आपल्याला या देशामध्ये पुराव्याशिवाय बोलता येणार नाही. अभिव्यक्ती स्वातंत्र्य जरूर आहे तुम्हाला, प्रत्येकाला आहे. मी कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही, परंतु ह्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये मी बोलतो. या प्रवृत्तीच्या विरोधात मुद्दाम बोलणं हे कुणीतरी बोलणं आवश्यक आहे म्हणून बोलत आहे. या आपल्या समाजाला नीट समजलं पाहिजे की हे निळे झेंडे घेऊन बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान घेऊन आमच्या खांद्यावर बंदूक देत आहेत आंबेडकरवाद्यांच्या, आणि आम्हाला भावनिक करून आम्हाला त्या अशा पद्धतीच्या नालायक संघर्षामध्ये ओढून हिंदू आणि बौद्धांचं या ठिकाणी वैर निर्माण करण्याचं, शत्रुत्व निर्माण करण्याचं हे षडयंत्र आहे. हे आपल्या लोकांनी नीटपणे नीट समजून घेतलं पाहिजे आणि ह्या लोकांना धडा शिकवला पाहिजे. मी या ठिकाणी सांगतो, एक अनंत हेगडे बोलला की संविधान बदलणार आहे, आपल्या समाजाने एवढा घेगाटा केला, मग त्याठी पी डी पीनं राज्यसभेमध्ये पी डी पीच्या मुस्लिम राज्यसभेच्या खासदारांनी टराटरा बाबासाहेब आंबेडकराचं संविधान टराटरा राज्यसभेत फाडलं. आमच्या आंबेडकरी समाजाला टसकी मास नाही झालं, का नाही झालं? मग तुम्हाला मुस्लिमांच्या विरोधामध्ये तुम्हाला बोलता येत नाही, फक्त हिंदूच्या विरोधात बोलता. हिंदूच्या विरोधातच फक्त बोलता येतंय का? का तर हे हिंदूच्या विरोधामध्ये तुम्हाला भडकवण्याचं जे षडयंत्र आहे, हे आपल्या समाजाला भडकवण्याचं षडयंत्र आपण ओळखलं पाहिजे. मुसलमान हा कधीच आपला होऊ शकत नाही, बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात मुस्लिम हा जो आहे पहिल्यांदा मुस्लिम आहे आणि नंतर भारतीय आहे, अगोदर तो भारतीय नाही. बाबासाहेब म्हणतात मी पहिल्यांदा भारतीय आहे आणि अंती पण भारतीय आहे. बरं, हे हे म्हणत नाहीत त्याला, आणि म्हणून हे आपले होऊ शकत नाही. आपल्याला हे सत्तेवर आले. आणि अजून एक गजवाए हिंद गजवाए हिंद जी प्रकार आहे तो फार घातक आहे. गजवाए हिंद म्हणजे काय आहे की लोकशाहीमध्ये लोकशाहीच ठेवायची, परंतु लोकशाहीमध्ये हुकुमशाही आणायची. कसं आणायचं? गजवाए हिंद म्हणजे एका मुसलमानानं चार चार पाच पाच बायका करायच्या, एक एकाला पाच पाच सात सात दहा दहा लेकरं करायचे. ते म्हणजे किती झाले? चाळीस झाले. दहा हजाराच्या एका एकीला चाळीस, चार दहा म्हणल्यावर चाळीस झाले. मग चाळीस म्हणजे इकडं किती? हम दो हमारे दो, आम्ही चार आणि ते बेचाळीस. काय लागतंय का मेळ? म्हणजे इथं कोणाचं सत्ता येईल? कोणाची लोकसंख्या वाढेल आणि कोणाची मतदारसंख्या वाढेल? कोणाची मतदारसंख्या वाढवायची? याला म्हणतात गजवाए हिंद. हे त्यांचं गजवाए हिंद आहे. हे आमच्या समाजाला समजायलाच तयार नाही. गजवाए हिंद म्हणून दोन हजार पस्तीसमध्ये लोकशाही मार्गाने या देशाची सत्ता काबीज करायची आणि नंतर मग इस्लाम या ठिकाणी पसरायचा. कारण सत्ता आल्यावर तुम्हाला तुमचं ऐकणार आहेत का ते? सत्ता आल्यावर ते हम करेसो कायदा करतील. हे सगळं आम्हाला समजलं पाहिजे आणि आम्ही सगळे शहाणे झालं पाहिजे. आता हिंदूंनी सुद्धा शहाणं व्हायची गरज आहे. हिंदूंनी सुद्धा हे जे फालतू काही गोष्टी बोलतात ते बंद केलं पाहिजे. आणि आमच्या बौद्ध समाजाला आता कवेत घेऊन आता राज्यकर्ती जमात बनवलं पाहिजे, अशा प्रकारची मी विनंती करतो आणि याच्यापासून सावध राहण्याचं मी इशारा देतो आणि माझे भाषण या ठिकाणी थांबवतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.